नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल AdmissionWalaमध्ये आणि आपण चर्चा करूया आज MHT CET 2025च्या अंतर्गत B.E B.Techचे Admission प्रोसिजर चालू आहे आणि त्याचे ऑप्शन फॉर्म कसा भरावा. मागच्या वर्षी बऱ्याच जणांनी व्हिडिओ केलेले आहेत, बऱ्याच जणांनी व्हिडिओ बनवले असतील, पण चला एक माझ्याकडनं हा प्रयत्न की तो कसा भरावा आणि भरताना आपण जनरली कोणत्या चुका टाळायला पाहिजेत याबाबत आपण चर्चा करू. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे तुम्ही CET सेलवरनं जिथून लॉग इन होता, जिथं तुम्ही CET दिलेली आहे तिथं तुम्ही आता फॉर्म पण भरलेला आहे आणि तुमच्या फॉर्मसाठीचं तुम्हाला जाण्यासाठी तिकडे रस्ताही दिलेला आहे. इथं तुम्ही क्लिक करून जाता, हे सगळ्यांना माहीतच आहे. ही स्टेप आपण स्किप करू आणि डायरेक्टली जाऊ आपल्या फॉर्मवरती. तर हा आहे डॅशबोर्ड. तुम्हाला कळेलच की आपल्या फॉर्मसाठीचा आता इथं आलेला आहे की तुम्ही कंप्लीट करा ऑप्शन फॉर्म. ऑप्शन फॉर्म आपल्याला झालेला आहे. इथं बाकीचे जे सूचना आहेत त्या वाचून घ्या. हे आपण अगोदरच बघितलेलं आहे. कमीत कमी एक, मॅक्झिमम 300 ऑप्शन्स आपण देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. आणि आपल्याला ऑप्शन फॉर्म कन्फर्म करायचा आहे आणि एकदा कन्फर्म झाला की मग आपल्याला काही एडिट वगैरे काही करता येणार नाही. आणि अलोकेशनसाठी म्हणजे जेव्हा आपल्याला Allotment होईल कॉलेज, त्याच्यासाठी आपल्याला तो ऑप्शन फॉर्म कन्फर्म पण करणं गरजेचं आहे. आणि बघूया तो कसा भरायचा. इथं तुम्ही गेला तर ऑप्शन फॉर्म तुम्हाला दिसेल. इथं मेनू आहे लेफ्ट हँड साईडला आणि खाली इथं दिसतोय तो इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म. आता इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म काय आहे, हा राऊंड संपला की आपण त्याच्यावर चर्चा करू किंवा हा ऑप्शन फॉर्म भरून झाल्यानंतर त्याच्यावर इत्थंभूत चर्चा करू. तशी थोडीशी चर्चा मी अगोदर माझ्या एक दोन पूर्वीचे एक दोन व्हिडिओ तुम्ही बघितले, त्याच्यावर मी ऑलरेडी चर्चा केलेली. दोन्हीचं कन्फ्युजन होऊ नये विद्यार्थ्यांचं, त्याच्यामुळे तो ऑलरेडी आपण टाकलेला आहे. हा ऑप्शन फॉर्म वेगळा आहे. हा ऑप्शन फॉर्म आहे फक्त आणि फक्त मॅनेजमेंट कोट्यासाठी. पूर्वी जिथं तुम्ही डोनेशन वगैरे देऊन घेत होतात सीट, त्या सीटसाठी हा फॉर्म आहे, स्पष्ट सांगायचं तर. आणि त्याच्यामुळे हा काय ऑप्शन फॉर्म पहिल्या राऊंडसाठीचा नाही, त्याच्यामुळे गफलत करू नका, नाहीतर हा भरताल आणि हा सोडून देताल इथला आणि गडबड व्हायची, तर तसं होऊ नये. हा फक्त इन्स्टिट्यूट लेवलसाठीच आहे. आणि हा Application Form जसं मी सांगतोय, कॅपचा राहिलेल्या जागा, याला खूप वेळ आहे अजून. हा चौथ्या राऊंडपर्यंत तुम्ही कधीही भरू शकता. त्याच्यामुळे आता सध्या कॉन्सन्ट्रेट आपल्याला करायचं आहे आपल्या राऊंडच्या ऑप्शन फॉर्मवरती. आणि आपल्याला राऊंडचा ऑप्शन फॉर्म इथं दिलेला आहे. खरं तर यांनी इथं द्यायला पाहिजे CAP option form for round 1, इथं दिलं आहे, काही अडचण नाही, पण तो मेनू इथं आहे तर ह्या मेनूला पण द्यायला पाहिजे. म्हणजे ह्याच्यात आणि कारण विद्यार्थ्यांना बरंच कळत नाही इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म म्हणजे काय, कारण हे पण इन्स्टिट्यूटसाठी द्यायचं, हा पण इन्स्टिट्यूटसाठी त्यासाठी द्यायचं, त्यांना कोट्यामधला फरक कळणार नाही आहे. त्याच्यामुळे जरा स्पष्ट दिलं असतं CET सेलनं तर बरं झालं असतं की CAP ऑप्शन फॉर्म, आणि इथं पण दिलं असतं स्पष्टपणे की fill edit option form for CAP round 1, म्हणजे ते स्पष्ट झालं असतं. पण चलो ठीक आहे, मी या व्हिडिओद्वारे सगळ्या विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छितो की ह्या ऑप्शन फॉर्ममध्ये आणि ह्या ऑप्शन फॉर्ममध्ये इंटरफेस सारखा आहे. इंटरफेस म्हणजे काय, त्याची दिखावट, पुढे तुम्हाला जे बटणं दाबायची, जिथं कॉलेज तुम्हाला एकत्र घ्यायचे तर ती जवळजवळ सारखीच आहे, मेकॅनिझम सारखाच आहे, स्क्रीन सारख्याच आहेत, टप्पे जवळजवळ सारखेच आहेत. म्हणून गफलत होऊ देऊ नका. आपल्यासाठी जो आहे तो हा फॉर्म आहे, किंवा सरळ इथं जे लिहिलं आहे आणि त्याच्या खाली जे बटन दिले हा फॉर्म भरावा, इथं क्लिक करत जाऊ नये. हे एक मला तुम्हाला सांगायचं होतं. आपण जाऊया पुढे. ला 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 ला. तात्या जावा की पुढं, आव अण्णा पुढं न्यावा की फॉर्म. ला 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 ला. अरे जातो का नाही बाबा, अरे जा की. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता ह्या स्टेपमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे. फर्स्ट स्टेप, सेकंड, थर्ड आणि फोर्थ या चार स्टेपमध्ये आपल्याला अर्ज भरायचा आहे. तुमची इन्फॉर्मेशन तुम्ही इथून बघू शकता, म्हणजे तुम्ही तुमचं ID काय आहे, तुमचं नाव गाव काय आहे, तुम्ही कशा कोणकोणत्या कोट्यासाठी तुम्ही इलिजिबल आहात आणि हे जे शॉर्ट फॉर्म वापरलेले आहेत ते कशा कशासाठी वापरलेले आहेत. SL म्हणजे state level, HU home university, OHU other than home university, F असेल ऑप्शन फॉर्मच्या पुढे म्हणजे चॉईस कोडच्या तिथे तर तो फक्त फिमेलसाठीच आहे. काही काही कॉलेज जे विद्यार्थिनीसाठी आहे, जसं की तुम्ही कमिन्स कॉलेज बघितलं असेल किंवा भारतीय विद्यापीठाचं जे वुमन्स आहे कॉलेज, असे काही कॉलेजेस ते फक्त फिमेलसाठी आहेत, तर त्यांच्या ऑप्शन फॉर्मच्या तिथे F असेल. त्याच्यानंतर ट्विनिंग प्रोग्रामचे असतील तर ते आहे, TFWच्या तिथे T असेल, त्याच्यानंतर अनएडेड TFWचे स्कीमवाले असतील तर तिथं UT असेल, अनएडेडच्या तिथं U म्हणजे अनएडेड कॉलेज आहे. हे रिजनल लँग्वेज जिथं आहे तिथं L असेल त्यांच्या, म्हणजे ऑप्शन तुम्ही ज्या चॉईस कोड सर्च कराल, कारण तुम्ही कॉलेजवर लक्ष द्याल, चॉईस कोड आपण बघूया पुढच्या स्टेपमध्ये ते कसे एका ठिकाणीच येतात आणि त्याच्यामुळे ते आपल्याला लक्ष द्यायला लागतं. तिथं कोकण सीटच्या तिथं K असेल, हे सगळं तुम्ही बघून घ्यायचं आहे आणि मग आपल्या ऑप्शन फॉर्मकडे आपल्याला जायचं आहे. आता इथं चाळण्या दिल्या आहेत, म्हणजे तुम्हाला काय तो चॉईस कोडच कुठेतरी सिलेक्ट करायला पाहिजे, भरायला पाहिजे असं काही नाही. आपण ब्रँचच्या शुद्ध नावाने सुद्धा आपण आपल्याला फिल्टर आपल्याला जे ऑप्शन हवेत ते आपण फिल्टर करू शकतो. आता माझ्या एलिजिबिलिटीप्रमाणे मला इथं ऑप्शन्स अवेलेबल झालेले आहेत. TFWSला मी एलिजिबल आहे म्हणून इथं यस दिसते, मला नाही घ्यायचे सी ते भरायचे का नाही भरायचे आपल्याला डिसाईड करायचं. पण EWSचं तसं नसतं, EWS ह्याच्यातच ॲप्लिकेबल आहे तुम्हाला, किंवा AIच्या जे जागा आहेत त्याच्यासाठी काही वेगळा तुम्हाला ऑप्शन द्यायचे नाही आहेत. हे एकच कॉमन ऑप्शन हे CET तुमचे EWS आणि ऑल इंडिया तुमची कॅटेगरी ह्या सगळ्यांसाठी लागू आहे. ठीक आहे, फक्त TFWSचा वेगळा दिलेला ऑप्शन हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे माझ्या केसमध्ये. तुमच्या केसमध्ये तुम्ही एकदा लक्ष द्या की तुम्ही कशा कशाला अप्लिकेबल आहात आणि ते सेट तुम्हाला जसं मायनॉरिटीवाले असेल तर मायनॉरिटीचे तिथं तुम्हाला ऑप्शन्स येतील, मायनॉरिटीचे कॉलेज तुम्हाला सिलेक्ट करायला येऊ शकतात. हे अर्थात आपणही मायनॉरिटीच्या कॉलेजला ऑप्शन देऊ शकतो. तर इथं तुम्हाला ब्रँच आता हवी तर ब्रँचनुसार तुम्ही जाणार, ब्रँच तुम्ही सिलेक्ट करणार, तुम्हाला हवी. अरे तात मधी काय येतो रे बाबा, तर आपण आपल्याला हवी ती ब्रँच तुम्हाला इथं आहे ड्रॉपडाऊनला, इवन मोबाईलवरती पण व्यवस्थित दिसतं, काय अडचण नाही. आता ब्रँचसाठी तुम्ही जा. थोडक्यात मी उदाहरणादाखल दाखवतो की IT me choose करतो, कारण मी ऑलरेडी कॉलेजेस इथं काढून ठेवले. तर समजा मी ITसाठी जातो आहे, मग तुम्हाला कोणत्या युनिव्हर्सिटी क्षेत्रातले कॉलेजेस हवेत तुम्ही ते चूज करू शकता. थोडक्यात आपण उदाहरणादाखल सावित्रीबाई फुले आपण पुणे विद्यापीठ घेतलेले. मग तुम्हाला कोणते त्यातले डिस्ट्रिक्ट हवेत, चला ठीक आहे ना, आपण नाशिकचं एक उदाहरण घेऊ, मला नाशिकमधले हवेत. ठीक आहे, मग इन्स्टिट्यूटचा टाईप तुम्हाला कसा हवा आहे याच्यानुसार तुम्ही सगळी चाळणी लावू शकता, काही अडचण नाही. ऑटोनॉमस हवेत की नॉन ऑटोनॉमस हवेत, TFWचे तुम्हाला मला एलिजिबल आहे म्हणून दिसतंय ऑप्शन मला, तर हवे का नको तो सध्या मी नो म्हणतोय. आणि मी इथं सर्च इन्स्टिट्यूट करणार. मी सर्च इन्स्टिट्यूट केलं आणि मग मला एवढे नाशिकचे कॉलेज इथं दिसत आहेत. चला मला असं वाटतं की चला ह्याला आपण ॲड करूया, ॲड करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतंय की ॲड करायचं तुम्हाला अजून एखादं कॉलेज, करा तुम्ही ॲड. आणि एकदा तुम्ही सिलेक्ट केले की the add selected options, add selected options वर किंवा खाली, खूप मोठे कॉलेज असतील तर हे बटन दूर दूर पडतात म्हणून स्क्रीनवरती वरती पण बटन दिले आणि खाली पण बटन दिले. हे क्लिक करा, तुमचे कॉलेज इथं खाली येऊन जातील. जसं आपण कोणतं ॲड केलं होतं आत्ता, सॉरी, हां हे बघा आपण जे दोन शेवटी ॲड केले ते शेवटी इथं आलेत. आता तुम्ही चुकीनं एखादं कॉलेज इथं ॲड केलं असेल, हे ॲड केलं म्हणजे काय फायनल नाही आहे, तर इथे ॲड केलं असेल तुम्ही इथं क्लिक करून त्याला काढू शकता. समजा मी चुकीने एखादं कॉलेज केलं, चला आपण करूया, मी हे केलं, चला ते आलं शेवटी हे इथं, आणि आता मला ते काढायचं आहे, तुम्ही इथं क्लिक करा, डिलीट सिलेक्टेड ऑप्शन्स म्हणा, ते ऑप्शन इथून चालले जाईल. म्हणजे तुम्हाला तुमच्या चाळणीप्रमाणे हवे तसे कॉलेज तुम्ही काढून घ्या एका ब्रँचची, नंतर पुन्हा दुसरी ब्रँच सिलेक्ट करा. तुम्हाला असं वाटतं नाही आता आपल्याला कॉम्प्युटर पण हवी, मग तुम्ही कॉम्प्युटरला जा, इथं कॉम्प्युटर केलं तरी येईल, कॉम्प्युटर सर्च करूया, येत आहेत का काही कॉलेज, आलेले आहेत. हां, मग याच्यामध्ये तुम्हाला हवे ते कॉलेज तुम्ही निवडा आणि त्याला सिलेक्ट करा, खाली येऊन जाईल ॲड. म्हणजे अशा प्रकारे आपण इथं हवे तेवढे कॉलेजेस आपण किंवा हवे ते, हा एक कॉलेज, एका कॉलेजचे मल्टिपल्स ऑप्शन्स असतात, तर हा एक ऑप्शन म्हणजे एक ऑप्शन, असे 300 ऑप्शन तुम्ही देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. हे आपण जे शेवटी निवडलं होतं हे इथं आलेलं आहे. वाटल्यास आपण हे घ्यायचं तर हेही घेऊ अजून एक संदीप फाउंडेशनचं. तुम्हाला हवे तेवढे कॉलेज तुम्ही इथे ॲड करू शकता. ॲड इथं केले तुम्ही की मग आपल्याला जायचं आहे नेक्स्ट स्टेपला. आपण जाऊया नेक्स्ट स्टेपला. आता नेक्स्ट स्टेपला गेलो तर इथं आपल्याला द्यायचे आहेत ऑप्शन्स. हे मी ऑलरेडी ट्राय केला होता. आपल्याला द्यायचेच ऑप्शन. इथं खाली ऑप्शन आहे रिसेट माय प्रेफरन्सेस. आता हे प्रेफरन्स खूप महत्त्वाचे असतात. बरेच विद्यार्थी काय करतात, अरे बापरे एवढी मोठी लिस्ट काढली, आता कुठं कुणाला वर घेत बसताना खाली घेत बसता, असेच डायरेक्टली ते तुम्ही काय करणार, असेच आता कॅफेवाला गेल्यानंतर कॅफेवाला कुठं विचार करणार आहे कोणतं कॉलेजचं Cutoff चांगला असतो, मग कोणतं कॉलेजवरती, असेच डायरेक्ट सिलेक्ट करून टाकून मोकळा होऊन जाईल. तर हे फार चुकीचं आहे असं, कारण इथं मी वरती मोजे घेतोय आणि खाली PICT टाकतोय, तर हा चुकीचा आहे. तर आपल्याला असं नाही करायला लागणार आहे. तर आपल्याला हे पसंतीक्रम देताना आपल्या पसंतीनुसार आणि कट ऑफनुसारच द्यायला लागतील. जरी मला खूप आवडतंय मोजे कॉलेज आणि म्हणून मी 1 नंबरला टाकलं त्याला, तर PICT option घेण्यात मग अर्थ नाही, किंवा खालचे जे DY Patil घेण्यात काही अर्थ नाही, कारण ऑब्व्हियसली त्यांचा Cutoff जास्त असणार याच्यापेक्षा. तर मग ह्याचा Cutoff जर जास्त असेल तर मग हे खाली टाकण्यात काही अर्थ नाही आहे. सॉरी, ही PICT खाली टाकण्यात काही अर्थ नाही. तुम्हाला घ्यायचा असेल चान्स त्याच्यावरती तर COEP, PICT सारखे कॉलेज तुम्हाला वरतीच घ्यायला लागतील, तेव्हाच ते टेस्ट होतील, तुम्हाला मिळू शकतं. कारण सिस्टीम कसं करते, सिस्टीम वाटप करताना तुमच्या मनामधला संभ्रम दूर करा. पहिली गोष्ट तर ऑप्शन फॉर्म भरायची बिलकुल घाई करू नका. फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवरती कॉलेज वाटप कधीही होत नसतं. तर कॉलेजचं वाटप हे तुमच्या मेरिटनुसारच होणार आहे. तुमच्या मेरिट नंबरचा म्हणजे पहिल्या मेरिट नंबरचा पहिला फॉर्म स्कॅनला येईल, 1 नंबर जो मेरिट लिस्टमध्ये आहे Maharashtra स्टेटच्या, आणि ऑप्शन सगळ्या Maharashtra आत त्यासाठी अवेलेबल असेल, त्यांनी भरलेल्या ऑप्शन फॉर्मप्रमाणे त्याला जी जागा त्याची सर्वोच्च मागणी ती त्याला जाईल. तसेच 2, 3, 4, 13,000, 15,000 असं होईल जोपर्यंत तुमचा नंबर येईल आणि शिल्लक Maharashtra तल्या सगळ्या कॉलेजमधल्या जागा आणि तुम्ही मागितलेल्या जागा, म्हणजे तुम्ही मागितलेल्या जागापैकी मोकळ्या जागा ज्या असतील त्यातलं सर्वोच्च जे ऑप्शन असेल ते तुम्हाला मिळेल. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टीचा विचार न करता आपल्याला ऑप्शन फॉर्म भरताना हा फार विचार करायचा आहे की हे कॉलेज मी 1 नंबरला का ठेवतोय आणि हे कॉलेज मी 2 नंबरला का ठेवतोय, हे तुम्हाला नक्कीच याचा विचार करायचा आहे. लिस्ट जरी क्लिष्ट वाटत असली खूप ऑप्शन काढल्यानंतर तरी तुमच्याकडे सर्चसारखे ऑप्शन आहे, तुम्ही इथून सर्च करू शकता. तर मला PICT समजा मी घेतलं ऑप्शन फॉर्ममध्ये, तर मला ऑब्व्हियसली जर मला त्याला टेस्ट करायचं असेल तर PICT computer मला वरती घ्यायला लागेल, COEP असेल तर COEP वरती घ्यायला लागेल, ज्याचा Cutoff जास्त त्याला मग जर घ्यायचं असेल तर ऑब्व्हियसली मला त्याला वरतीच घ्यायला लागणार आहे. हे आपल्याला दाखवण्यासाठी मी एक टेस्ट करतोय, ठीक आहे. याच्यानंतर मग पुढच्या कॉलेजचा क्रमांक असं तुम्ही घेत चला आणि एकदा तुम्ही सगळे हे सेट केले व्यवस्थित नंबर की मग आपण जाणार नेक्स्ट प्रोसेसला. आता मी तुम्हाला दाखवण्यापुरतं करतोय. हे आले बघा आपले ऑप्शन्स आणि ह्याच्याप्रमाणे मग तुम्हाला इथं जर वाटलं अरे काहीतरी गडबड झाली बरं का, PICTचे मी तिन्ही ऑप्शन चूज करणार होतो पण मध्येचे JSPM चालू आहे, तुम्ही इथून त्याला चेंज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. इथून डायरेक्ट चॉईस कोडनी तुम्ही जर चॉईस कोड असेल तुमच्याकडे तर डायरेक्ट चॉईस कोडनी सुद्धा आपण इथं इन्सर्ट करू शकतो कितव्या क्रमांकावर करायचं आहे, किंवा आपल्याला एखादं न्यू चॉईस कोड आहे, मूव्ह चॉईस कोड करायचा आहे, तुम्ही इथला चॉईस कोड म्हणजे हे मूव्ह करू शकता. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की 2 नंबरवरचं जरा मला हे पाहिजे, हे कॉलेज पाहिजे, हे 2 नंबरला येऊन जाईल. तुम्हाला असं वाटलं नाही 1 आणि 2 याच्यामध्ये आपल्याला हे करायचं, स्विच करायचं, 1 नंबरला आलं की 1 नंबरला आहे. तुम्हाला कोणत्या नंबरला कोणतं घ्यायचं आहे ह्याच्यावर तुमचा डिपेंड आहे. हे तुम्ही इथूनही करू शकता, मागच्या स्टेजवरही करू शकता. एकदा तुमचं सगळे झालं की मग तुम्हाला 7 प्रोसीड करायचं आहे. 7 प्रोसीड केलं की तुम्ही त्या स्क्रीनवरती येणार बरं. इथून पुन्हा तुम्हाला हवे ते करू शकतात. चॉईस कोड तुम्ही डायरेक्टली करू शकता, इन्सर्ट चॉईस कोड करू शकता, किंवा इथं क्लिक करून पण परत तुम्ही त्या set preferences, shortlist your options इथं जाऊ शकता, परत ॲड करू शकता, परत या स्टेजला येऊ शकता. ही स्टेज आली, या 3 स्टेज झाल्या. सिम्पल आहे बघा. पहिल्यांदा शॉर्टलिस्ट करायचे आहेत आपल्याला ऑप्शन्स, म्हणजे ऑप्शन गोळा करायचे आहेत, नंतर त्याचे प्रेफरन्सेस सेट करायचे आहेत आणि ऑप्शनची समरी करायची. आणि ऑप्शनची समरी करतानाही तुम्ही तुमचे ऑप्शन्स मागे पुढे करू शकता, काही अडचण नाही, सगळी फ्लेक्झिबिलिटी तुम्हाला दिलेली आहे. आणि मग सगळ्यात शेवटी तुमच्याकडे तुमचा ऑप्शन फॉर्मची लिस्ट येईल. इथूनही तुम्ही हे तिन्ही ऑप्शन वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. डायरेक्टली इन्सर्ट तुम्हाला कोड करायचा तुम्ही कोड करू शकता, इन्सर्ट चॉईस कोड घ्यायचा असेल तर घेऊ शकता, किंवा मूव तुम्हाला ऑप्शन करायचं असेल तर पुन्हा म्हणजे शेवटच्या स्टेपपर्यंत तुम्हाला जोपर्यंत तुम्ही ऑप्शन फॉर्म कन्फर्म करत नाहीत, ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल आणि OTP आल्यानंतर एकदा OTP टाकला की तुमचा ऑप्शन फॉर्म कन्फर्म झालेला आहे असं समजायचं. तेव्हा ऑप्शन फॉर्म चेक करताना इथं जरी तुम्हाला कोडवरनं कळत नसेल तर तुम्हाला मागच्या इथं नक्कीच तुम्हाला सगळं गोष्टी कळतात इथे. तर ह्या व्यवस्थित आपल्याला बघायच्या आहेत, कॉलेज कोणतं आहे, त्याची ब्रँच कोणती आहे आणि आपण त्याला कितव्या क्रमांकाला ठेवलं आहे हे निश्चित आपल्याला बघायचं. असा ऑप्शन फॉर्म एकदम चुकीचा आहे, असा ऑप्शन फॉर्म कधीच भरायचा नाही. 1 नंबरला कॉलेज हे त्याच्या खालच्या कॉलेजपेक्षा कमी Cutoff टाकायचं नाही आहे. Cutoff ज्याचा जास्त आहे त्याला वरती ठेवायचं. जर मला हे कॉलेज हवं असेल तर, जर माझा इंटरेस्टच इथंच असेल, काहीच नको मला दुसरं, तर मग हे टाकण्यात काय अर्थ नाही, हे काढून टाका, काय प्रॉब्लेम नाही, ह्याला घेऊच नका, ह्यालाच टाका. हे आपल्याला कळायला पाहिजे. तर ऑप्शन फॉर्मची योग्य क्रम लागेल आणि मग सिस्टीम टेस्ट करत करत जाणार. म्हणजे तुम्ही जेवढे ऑप्शन भरलेत, समजा असे ऑप्शन फॉर्म भरले असतील तर सिस्टीम काय करेल की ह्याला हे मिळतंय का, नाही मिळत, मग हे मिळतंय का, नाही मिळत, मग हे मिळतंय का, नाही मिळत, हे मिळतंय का, असं खाली खाली येऊन जे मिळेल, जी जागा शिल्लक असेल ते तुम्हाला अलॉट होत असतं. त्याच्यामुळे आपल्याला टेस्ट करायचं असेल, सर्वोच्च ऑप्शन आपल्याला टेस्ट करायचं असेल त्याला आपल्याला वरती घ्यायला लागणार. हे आपल्याला क्लिअर करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की ऑप्शन फॉर्म कसा भरावा. त्याच्या मनात तुमच्या काही शंका असतील ह्या फॉर्मबाबत तर त्या नक्की विचारा कमेंट्स बॉक्समध्ये, मी प्रयत्न करेल त्याचे उत्तर देण्याचे. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.